करणीय समाधान दादा अवताडे यांच्या निधीतून मंजूर झालेल्या सिद्धेवाडी शिरगाव तरडगाव तसेच मानवाडी तावशी तालुका पंढरपूर येथील रस्त्याच्या कामाचे उद्घाटन कार्यसम्राट आमदार माननीय समाधान दादा अवताडे साहेब यांचे निधीतून मंजूर झालेल्या सिद्धेवाडी शिरगाव तरडगाव तसेच मानवाडी तावशी तालुका पंढरपूर येथील रस्त्याच्या कामाचा उद्घाटन समारंभ कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माननीय श्री सोमनाथ आवताडे यांच्या हस्ते संपन्न झाला बोलताना त्यांनी आज या रस्त्याच्या खडीकरणाच्या उद्घाटनाला आलो आहे पुढच्या वेळी सिमेंट कॉन्क्रीट किंवा डांबरी रोडच्या उद्घाटनाला नक्की येऊ अशी ग्वाही दिली तसेच भागा या भागाच्या संपूर्ण विकासासाठी आम्ही बांधील आहोत कोणत्याही प्रकारची अडचण असू द्या हक्काने या आपण ती सोडू असे प्रतिपादन केले तसेच यावेळी युवक नेते आशिष यादव ग्रामपंचायत सदस्य श्री अनिल रामचंद्र यादव कौशिक यादव समाधान यादव यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आज <laughs> या ठिकाणी आमदार सभाधान दादा यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आपल्या तावशी गावामध्ये मानवाडी रस्त्याच्या या कॅनलपट्टीच्या रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वजण आज या ठिकाणी आलो आहोत <laughs> खरं तर या ठिकाणी मला आज या <laughs> कार्यक्रमाच्या <laughs> रस्त्याचं उद्घाटन करत असताना आजचा आनंद होतोय की आमदार साहेबाच्या माध्यमातून त्या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं वाड्या रस्त्यावरचे असतील किंवा कॅनलवरचे असतील गेल्या कित्येक वर्षापासूनचे <laughs> वर्षा जे प्रलंबित असतील लोकांना ह्या रस्त्यांची खूप गरज आहे मला वाटतं गेल्या पंधरा ते वीस वर्षाचा बॅकलॉग आमदार साहेबांनी ह्या तीन वर्षामध्ये भरून काढण्याचं काम या आपल्या माध्यमातून माध्यमातून केलं आहे असं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आवर्जून या ठिकाणी सांगावंच वाटतं आणि रस्त्याचं उद्घाटन करत असताना मी रस्त्याच्या या उद्घाटनाच्या निमित्तानं जातो हो त्या ठिकाणी गेल्यानंतर लोकांच्या चेहऱ्यावर जे समाधान आहे ते पाहून मला या ठिकाणी आजचा आनंद होतोय हे होत असताना जे काही अजून आपल्या मतदारसंघातील वाड्यावस्तवचे म्हणा किंवा इतर अनेक समस्या राहिल्या असतील त्यासुद्धा येणाऱ्या काळामध्ये आमदारसाहेबांच्या माध्यमातून नक्की होतील याची देखील आजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी आपल्याला